नमस्कार, मी संतोष शिंदे, पुण्यामध्ये राहतो. तर मला <clears throat> 2005पासून ते 2023पर्यंत खूप त्रास व्हायचा. त्रास असं व्हायचं की असं माझ्या साईडच्या मेंदूला असं कोणीतरी ओढल्यासारखं असं दुखायचं आणि सगळं लक्ष माझं ते जायचं आणि खूप त्रास व्हायचा. अक्षरशः मला असं वाटायचं की आता जीवाचं काहीतरी बरं वाईट करावं. आणि मी त्या खूप देवदेव केले, भगत केले. जवळजवळ माझे 5 ते 7 लाखापर्यंत खर्च आला. सगळं देवाची गणमाळ करून सगळं केलं तरी काही त्रास काय माझा कमी व्हायना. मग शेवटी मी एकच निर्णय घेतला, म्हटलं एक बाबांचा व्हिडिओ बघितला मी यूट्यूबवरती आणि म्हटलं आता शिबिराला शेवटचा पर्याय म्हणून शिबिराला जायचं. तर बाबांच्या शिबिराला गेल्यानंतर मी <clears throat> बाबांनी मला एका शिबिरामध्येच संपूर्ण त्रास मोकळा केला. म्हणजे पूर्ण पूर्ण मी पूर्ण बंद केला. असं वाटलं की मला आता त्रास नाहीच. <clears throat> त्याच्यामुळे मी आता एक सुखी व आनंदी जीवन जगतो आहे. हे सगळं बाबांच्यामुळे झाले, माझ्या आशीर्वादामुळे. आता इथून वर बाबा, त्यानंतर बाबांनी मला <clears throat> गुरुदीक्षा दीक्षा देऊन मला गुरुदीक्षा दिली. आता इथून पुढे मी जे मला त्रास झाला, लोकांचे जे लोकांना त्रास न हो, जो त्रास मला झाला तो त्रास लोकांना न होण्यासाठी किंवा तो त्रास लोकांना होतो आहे तर त्याच्यासाठी त्यांना न होण्यासाठी मी पुढे आता काम करणार, बाबांचा आशीर्वाद घेऊन लोकांची सेवा करणार.